भटक्या श्वानांच्या टोळ्यांचा त्रास असह्य, नागरिक प्रशासनावर संतप्त. Pimpri Chinchwad शहर आणि सांगवी परिसरात भटक्या श्वानांचा वाढता त्रास दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. गेल्या आठ दिवसात तब्बल एक हजार वीस पेक्षा अधिक नागरिकांना श्वानांनी चावा घेतल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनावर निष्क्रियतेचे आरोप होत आहेत. सांगवी परिसरातील रस्त्यांवर भटक्या श्वानांच्या टोळ्या मुक्तपणे फिरताना दिसत आहेत. शाळेला जाणारी लहान मुले, कामावर जाणारे नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक सगळेच याचे बळी ठरत आहेत. इंदिरा गांधी सरकारी रुग्णालयाच्या माहितीनुसार एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत एक हजार वीस नागरिकांनी श्वान दंशावर उपचार घेतलेत. यात लहान मुलांचा आणि महिलांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. सायंकाळनंतर काही भागात श्वानांच्या टोळ्यांची दहशत इतकी वाढली आहे की अनेक नागरिक घराबाहेर निघणंही टाळत आहेत. याच दरम्यान सातपुडा सोसायटीत घडलेली एक हृदयद्रावक घटना सर्वांना अस्वस्थ करणारी आहे. सहा वर्षांच्या एका मुलाला भटक्या श्वानाने दंश केला आणि त्याला तब्बल बारा इंजेक्शन घ्यावी लागली. या सर्व परिस्थितीवर नागरिकांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मात्र महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाचे म्हणणे आहे की भटक्या आणि पाळीव कुत्र्यांच्या चाव्याची वर्गवारी मिळाल्यासच अचूक सर्वेक्षण करून कारवाई करता येईल. संबंधित विभागांनी माहिती दिली नाही तर आम्ही उपाययोजना कशी करणार? प्रशासकीय समन्वयाच्या अभावामुळे समस्या अधिक गंभीर होत चालली आहे. सांगवी आणि Pimpri Chinchwad परिसरातील भटक्या श्वानांचा वाढता त्रास नागरिकांच्या सुरक्षेला मोठं आवाहन ठरत आहे. प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आता अधिकच तीव्र होत चालली आहे.